आणि जोपर्यंत पाण्याची उपलब्धता होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबू शकत नाही. आता प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे प्रकल्प टाकले पाहिजे, अनेक प्रकल्प झाली पाहिजे, ही अपेक्षा लोकांची आहे. पण शासनाच्या प्रायोरिटीमध्ये आणि एवढे पैसे देऊन हे कामं पूर्ण करणं यात अनेक अडचणी आहेत. मधल्या काळामध्ये मी ज्यावेळी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि बळीराजा योजना दोन योजनांच्या अंतर्गत त्यावेळी कमीत कमी 15 ते 16 हजार कोटी रुपये जे अपूर्ण प्रोजेक्ट होते ते पूर्ण करायला दिले. त्यातला बुलढाणा जिल्ह्यातला जिगाव प्रकल्प होता आणि पश्चिम महाराष्ट्रामधला टेंभू, म्हैसाळ या सगळ्या प्रकल्पाला त्यावेळी पूर्ण करण्याकरता पैसे दिले. आणि मला अतिशय आनंद झाला की यावेळी आत्ता महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळी मी जेव्हा मराठवाड्यातून हेलिकॉप्टरने सांगली जिल्ह्याकडे जात होतो त्यावेळी सांगोला आणि त्या सर्व भागामध्ये पाणी पोहोचलं. आडगाव RR Patil यांचा तो मतदारसंघ आहे सांगली जिल्ह्यातला आटपाडी, त्या सगळ्या भागामध्ये आता पाणी पोहोचलं. तो दुष्काळी भाग होता. आणि म्हणून आज आपल्या विकासाचा, ग्रामीण आणि कृषी विकासाचा संबंध हा कृषी क्षेत्राशी आहे. आणि आपल्या देशामध्ये परिस्थिती अशी आहे की आपल्या GDP ग्रोथमध्ये टोटल 52 ते 54% कॉन्ट्रीब्युशन सर्व्हिस सेक्टरचं आहे आणि जवळपास 22 ते 24% मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं आहे आणि कृषी क्षेत्राचं कॉन्ट्रीब्युशन 12 ते 14% फक्त आहे. आणि कृषी क्षेत्रावर जी जनता अवलंबून आहे त्याची लोकसंख्या आपल्या देशाची 60 ते 65% आहे. म्हणजे 60 ते 65% जी जनता आहे ती आज सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेली आहे आणि त्यातूनच कोणाच्या मानेला खास सुटले म्हणून त्या लोकांनी आत्महत्या नाही केल्या, पण परिस्थितीची विवशता म्हणून त्यांनी आत्महत्या केल्या. आणि त्यातला प्रमुख संबंध जो आहे तो पाण्याशी आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये मोठे प्रकल्प आहे, मध्यम प्रकल्प आहे, लघु प्रकल्प आहे, मालगुजारी तलाव आहेत, हे सगळे सरकारी योजनेतून होतात आणि सरकार लेवलवर या सगळ्या योजनांचा आपण सगळेजण सरकारने काम केलं पाहिजे, आपल्या सगळ्यांची अपेक्षा पण आहे. पण सरकारमध्ये कोणाही पार्टीचं सरकार येवो, एका वेळी 50 प्रकल्पाचं भूमिपूजन होतं, कारण भूमिपूजन होणार याच्यावर एक निवडणूक ते आमदार साहेब जिंकतात, दुसरी भूमिपूजन प्रत्यक्ष होऊन कामाला सुरुवात झाली म्हणून जिंकतात आणि प्रत्यक्षात त्या कामावर प्रोव्हिजन असते, काम असतं. जे गोसीखुर्दचं उदाहरण आहे की मुळात प्रकल्प जो होता तो होता 360 कोटीचा, आणि आतापर्यंत त्या प्रकल्पावर 12,500 कोटी खर्च झाले. त्यातले 6,000 कोटी रुपये मी राष्ट्रीय प्रकल्प म्हणून वॉटर म्हणून त्यावेळी दिले आणि आता प्रकल्प पुन्हा बंद पडलेला, त्याचं पुनर्वसनही व्यवस्थित नाही झालं आणि आजही त्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत. आणि त्यामुळे आता त्यातलं परत युटिलायझेशन आलं, पाणी आलं आता. आणि जवळपास प्रकल्पाची कहाणी अशी आहे की असं जर केलं तर ते पॉलिटिकली शक्य नाही आहे की जेवढे पैसे आहेत तेवढे प्रकल्प. जसं आमच्याकडे सेंट्रल रोड फंड आहे, तर तो दरवर्षी पेट्रोल डिझेलच्या सेसवर होतो. तर माझ्याकडे 700 कोटी रुपये आहे आणि माझ्याकडे विमानाने दिल्लीला आमदार साहेब पोचतात सगळे आणि मला म्हणतात माझं काम मंजूर करा. आता 7,000 कोटीच्या अगेन्स्ट मी 7,000 कोटीचे कामं मंजूर केले आहेत. अर्थात अनेक ठिकाणी सरकारमध्ये हे सगळे होता होता वेळ लागतो आणि त्यामुळे मी कसं तरी ते ढकलत नेतो. पण आता मी जर पलीकडे मंजूर केले तर होणारच नाही कामं. आणि म्हणून काम बजेट किती आणि मंजुरी किती याचा काही संबंध नसल्यामुळे जनता आनंदी होते, नारळ फुटतात, फोटो निघतात आणि प्रकल्प 25-25 वर्ष होत नाहीत. आणि हे पॉलिटिकल मजबुरी आहे, त्यालाही राजकीय लेखांना दोष आहे आणि पाण्याला प्रायोरिटी नाही आहे. म्हणजे मी जेव्हा आमदार होतो तेव्हा BT Deshmukh आणि मी आम्ही अनुशेषाच्या मुद्द्यावर खूप लढाई झाली. आम्ही ॲडव्होकेट जनरललाही आणलं होतं, विदर्भ मराठवाडा या भागातल्या मागासल्या भागाला पाणी कसं मिळालं पाहिजे म्हणून. त्यानंतर बरेच राज्यपालांच्या अधिकाराच्या खाली ते मंडळ स्थापन झालं. पण मुळामध्ये प्रश्न असा आहे की हे सरकारी लेवलवर मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प होत राहतील, यात आपल्या सगळ्यांना काही करता येण्यासारखं आहे का, हा खरा मुद्दा आहे. आणि या मुद्द्यामध्ये विचार करायला जे पॉझिटिव्हिटी समोर ठेवून काम करतात आणि ज्यांना समाजाकरता काही करण्याची इच्छा आहे असे बरेच लोक माझ्यासमोरही बसले आहेत आणि ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. या गोष्टी जर आपण सगळ्यांनी हा छोटासा प्रकल्प जर नीट चालवला तर याचा फायदा होईल. मी लोकांचं उदाहरण नाही देत, माझं उदाहरण देतो. माझ्याकडे 3 विहिरी आहे आणि उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये 1 तास पंप चालायचा. नंतर मी माझ्या गावच्या नदीचं खोलीकरण झालं, नाल्याचे खोलीकरण बाजूला केलं, नाले मोठे मोठे केले आणि आता मी आत्ता मे महिन्यातही माझ्याकडे 8 तास पाणी चालतं. 60 एकर जमीन पूर्ण पाण्याखाली आली आणि माझं उत्पन्नही वाढलं आणि 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप लावले आहेत आणि ड्रीप इरिगेशन आहे आणि चांगलं उत्पन्न होतं. पाण्यामुळे पुष्कळशा व्यवस्था झाल्या.
आज आपल्या इथे वर्धा जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये गडाख साहेब बसले आहेत, त्यांच्या ह्याच्यात आम्ही NHIचे जे रस्ते बांधतो त्यात आम्हाला माती लागते. मी सगळ्या आमदारांना विनंती केली, सांगितलं, पण फारसा उत्साहाने कोणी भाग नाही घेतला. सर्व पक्षीय आमदारांना सांगितलं, पण देवेंद्रजींच्या मागे लागून त्यांनी एक चांगला कायदा केला की नदी नाल्याचं खोलीकरण जर केलं तर त्याच्यावर जे ॲग्रिगेट मटेरियल NHIने काढलं तर त्याच्यावर रॉयल्टी लागणार नाही. आणि म्हणून मला ज्यांनी परवानगी दिली त्यांच्या मी तलाव बांधले. गडाख साहेबांचा मी आभारी आहे, त्यांनी मला परवानगी दिली. मी पंजाबराव कृषी विद्यापीठ आम्ही NHIतर्फे फुकट 36 तलाव बांधले. व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये 9 तलाव बांधले. साहेबच सांगतील की आता त्यांच्याकडे मी बघायला गेलो, परवा हेलिकॉप्टरने बघितलं, आज तलावात पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे मूर्तिजापूरच्या भागामध्ये वॉटर कॉन्झर्वेशन झालं, तिकडे खानपान पट्ट्यातही पाणी आलं आणि जे 350-400 एकर सिंचन होतं ते आता किती एकर झालं साहेब? 1200 एकर सिंचन झालं. आणि आताच त्यांनी मला सांगितलं की रेकॉर्ड ब्रेक सीड उत्पन्न पण झालं. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये.